नमस्कार मंडळी, समाजवादी पक्षाचे सुमारे तीस खासदार हे अखिलेश यादव यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत आले. आता आपल्या सगळ्यांना हा प्रश्न निश्चितच पडला असेल की अखिलेश यादव आणि त्यांच्या खासदारांचं मुंबईत काय काम आहे, मुंबईत का आले? अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षाने लोकसभा निवडणुकीत चांगलं यश मिळवलं. उत्तर प्रदेशामध्ये त्यांचे सदतीस खासदार, साधारण सदतीस खासदार निवडून आले आणि हे खासदार निवडून आल्यामुळे भाजपला काही चारशे जागांचं लक्ष गाठता आलं नाही किंवा भाजप स्वबळावर सत्तेतही येऊ शकला नाही केंद्रात. या खासदारांचं किंवा अखिलेश यादव यांचं यश होतं ते उत्तर प्रदेशापुरतं मर्यादित होतं. तरीही अखिलेश यादव आणि त्यांचे खासदार हे मुंबईत का आले असा प्रश्न निश्चितच पडला जाऊ शकतो. केवळ मुंबईत आले नाहीत तर त्यांनी मुंबईतल्या षण्मुखानंद हॉलमध्ये कार्यकर्त्यांची मीटिंगही घेतली, बैठक घेतली. असं कळतंय की आज त्यांची सभाही होणार आहे. एकंदरीत काय तर आता अखिलेश यादव आणि त्यांच्या समाजवादी पक्षाने मुंबईला टार्गेट करायचं ठरवलेलं आहे आणि मुंबईच नाही तर अख्खं महाराष्ट्र जिंकण्याचं त्यांचं स्वप्न आहे, ते अगदी मुलायम सिंग यादव यांच्यापासून चालत आले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नक्की काय फरक पडेल हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे आणि तो फरक पडला तरी तो कोणाला पडेल हाही प्रश्न तितकाच महत्वाचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये उबाठा सेनेला तसं चांगलं यश मिळालं, त्यांच्या नऊ जागा जिंकून आल्या, पण त्यामध्ये एक गोम आहे आणि ती गोम अशी की उद्धव ठाकरे यांना ज्या नऊ जागा मिळाल्या त्या नऊ जागांपैकी जवळजवळ सगळ्याच जागांवर मुस्लिमांनी एकगट्टा मतदान केल्यामुळे त्यांना ह्या जागा मिळू शकल्या होत्या. जर मुस्लिमांनी एकगट्टा मतदान केलं नसतं तर उद्धव ठाकरे यांची सेना म्हणजेच उबाठा सेना ही या लोकसभा निवडणुकीत निश्चित पराजित झाली असती. पण मुस्लिमांच्या मतावर उद्धव ठाकरे यांची सेना या लोकसभा निवडणुकीत जिंकून आली. आता प्रश्न असा आहे की तेच मुस्लिम विधानसभेत उद्धव ठाकरे यांच्या सेनेला म्हणजेच उबाठा सेनेला मतदान करतील का? कारण या विधानसभा निवडणुकीमध्ये समाजवादी पक्षाचं एक आव्हान हे भाजप नाही किंवा शिंदे यांच्या शिवसेनेसमोर नाही, तर ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसमोर उभं ठाकलेलं आहे. अखिलेश यादव यांनी मुंबईत सभा घेतली, मेळावे घेतले, त्याचा अर्थ स्पष्ट आहे की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायची आहे.
या घडीला समाजवादी पक्ष हा महाविकास आघाडीमध्ये आहे आणि महाविकास आघाडीतले तीन मुख्य पक्ष उद्धव ठाकरे यांची उबाठा सेना, काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये सध्या जागा वाटपावरून लागले. उबाठा सेनेला एकशे पंचवीस जागा हव्यात, काँग्रेसही तितक्याच जागा मागते आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार यांची काँग्रेसही मागे नाही. अशा वेळेस समाजवादी पक्षाला किती जागा दिल्या जाणार हाही प्रश्न आहे. आणि ज्या पद्धतीने अखिलेश यादव आणि समाजवादी समाजवादी पक्षाने जो प्रचार किंवा प्रसार सुरू केलेला आहे त्यावरून इतकं नक्की आहे की आता समाजवादी पक्ष ही जास्त जागा मागणार आहे. आणि या जास्त जागा मागताना पुन्हा एक गणित त्यांच्या डोळ्यासमोर फिट आहे आणि ते म्हणजे मुस्लिम बहुल भागामध्ये आम्हाला उमेदवारी मिळावी. आपल्याला माहितीच आहे की समाजवादी पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अबू आझमी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये या समाजवादी पक्षात मुस्लिमांचा वर्चस्व आहे आणि त्यामुळे आम्हाला या विधानसभेत मुस्लिम बहुल विभागामध्ये जास्त जागा मिळाव्यात अशी मागणी अबू आझमी यांनी अगोदरच करून टाकली. असल्या मुस्लिम बहुल विभागामध्ये समाजवादी पक्षाला जास्त जागा मिळाल्या तर उबाठा सेना नक्की कुठे जाणार आणि उबाठा सेनेला मग हिंदू बहुल भागांमध्येच निवडणूक लढवावी लागणार आहे. कारण मुस्लिम बहुल भागा भाग जर समाजवादी पक्षाकडे गेला तर त्यांच्यासमोर पर्यायच नसणार आहे. आणि अशा वेळेस मग जी हिंदू मतं लोकसभा निवडणुकीत उबाठा सेनेला मिळाली नव्हती ती मतं विधानसभेत मिळतील का हाही तितकाच महत्वाचा प्रश्न. मंडळी, कठीण आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये उबाठा सेनेला हिंदू मतं मिळणं कठीण आहे, कारण ती जर मिळाली असती तर ती लोकसभा निवडणुकीतच मिळाली असती. आणि इतकंच नाही तर उबाठा सेनेचे खासदारही सांगतात की मुस्लिम मतांमुळे आम्ही जिंकून आलेलो. मग विधानसभेमध्ये जर मुस्लिम बहुल भागामध्ये यांना जागा मिळाली नाही तर उबाठा सेने सेना ही धोक्यात येणार आहे, शंभर टक्के धोक्यात येणार आहे. त्याही पेक्षा मित्रांनो, जर समाजवादी पक्षाने ठरवलं की महाविकास आघाडीमध्ये राहायचं नाही, त्यांना अपेक्षित जागा मिळाल्या नाही, तर एकास एक उमेदवार होणार नाहीयेत. विशेषतः मुस्लिम बहुल विभागात समाजवादी पक्ष आपले उमेदवार उभे करणार आहे आणि अशा वेळेस मुस्लिम मतांची विभागणी त्या ठिकाणी होऊ शकते आणि ती विभागणी झाली तर ती उबाठा सेनेला महागात पडणार एवढं निश्चित.
आणि भाजप किंवा महायुतीला ही विभागणी फायद्याची ठरणार आहे. एकंदरीत काय तर अखिलेश यादव हे मुंबईत येऊन त्यांनी आपण कशासाठी आलोत हे दाखवून दिलेलं आहे आणि त्याही पेक्षा अखिलेश यादव हे मुंबईत आल्यामुळे उबाठा सेनेचा पारा मात्र नक्कीच वाढला असणार. पुन्हा या सगळ्या खासदारांमध्ये अयोध्येत विजयी झालेले सपाचे खासदार अवधेश प्रसाद देखील आहेत. मंडळी, हेच अवधेश प्रसाद ज्यांना राहुल गांधी लोकसभेमध्ये आपल्या बाजूची सीट देतात. का? कारण भाजपला हिनवायला, त्याहीपेक्षा हिंदूंना हिनवायला की बघा तुमचा तुम्ही ज्या रामाला जिथे आणलं तिकडचा खासदारच आमचा आहे, तुमचा खासदारच तिथे निवडून येऊ शकला नाही, हिंदू पक्षाचा खासदार निवडून येऊ शकला नाही, हे दाखवायला तेच अवधेश प्रसाद आता अखिलेश यादव यांच्यासोबत मुंबईत आलेत आणि त्यांना जसे राहुल गांधी पहिल्या वाकावर बसवायचे तसंच अखिलेश यादव अवधेश प्रसाद यांना मुंबईभर फिरवणार आहे. भाजपला हिनवण्यापेक्षा त्यात असणार आहे ते म्हणजे मुस्लिम मतांची बेगमी आणि त्यासाठी अवधेश प्रसाद यांना फिरवलं जाणार आहे. आणि या सगळ्याचा एकंदरीत फटका हा भाजपपेक्षा उद्धव सेनेला जास्त बसू शकतो आणि ती खरी म्हणजे या सगळ्यातली गंमत आहे. अखिलेश यादव मुंबईत येणं किंवा महाराष्ट्रात समाजवादी पक्षाने पाय रोवणं याचा धोका आता भाजप किंवा शिवसेना किंवा अजित पवार यांना राहिलेला नाही, तर तो खरा धोका आता उबाठा सेनेला निर्माण झालेला आहे. बघूया मित्रांनो काय होतं. एवढं नक्की की अखिलेश यादव हे मुस्लिमांची मतं घेणार, कारण दलित, पिछडा, मुस्लिम हे अखिलेश यादव यांचं लक्ष आहे आणि ते लक्ष गाठण्यासाठी तर अखिलेश यादव मुंबईत आलेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.